नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं hampi या सिरीजमध्ये. आपण आता आलेलो आहे किष्किंधा, ज्याला आनेगुंदी असे सुद्धा म्हणतात. किष्किंधा हे एक छोटे गाव असून ते हम्पीहूनही प्राचीन आहे. विजयनगर साम्राज्याची स्थापना याच ठिकाणी झाली. मारुतीचे जन्मस्थान, अंजनीय पर्वत, पंपा सरोवर, शबरी आश्रम ही येथील महत्त्वाची स्थळे आहेत. आता आपण आलेलो आहे आनेगुंदी येथील गगनमहल पाहण्यासाठी. तुम्ही समोर पाहू शकता, हा आहे गगनमहल. गगनमहलामध्ये एंट्री केल्यानंतर आपणाला वरच्या मजल्यावर जाण्यासाठी एक रस्ता दिसत आहे. त्या रस्त्याने आपण आता वरती जाऊयात. चला. गगनमहलाची फक्त आता एकच इमारत शिल्लक आहे. पूर्वी हा किल्ला खूप मोठा असावा, आता त्याचे फक्त प्रवेशद्वारच शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आता वरती आपण दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहे.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
हम्म. हम्म.
अहो, इकडे ये ना बाबा, लवकर या ना.
अरे खाली काय? वर जायचं? ए, ननू. ये. चल. अरे तुमचे नाव काय वर जरा मस्त. ए, आजूला काय छान आहे काय? ही माझी पिलू कशी चढते. ए, वर नका जाऊ.
अहो, तिथं तिथं बसायची जागा.
हा, जाऊ जाऊ, थांबा.
लावा नीट उभा, नीट उभा राहा.
ये ना ना वर जाऊ.
बापू, नीट उभा राहा, नीट उभा राहा. राहा, राहा, राहा. ते तुमच्या हाईटचं आहे ना, तुम्ही खुर्ची टाकून बसू शकता.
चला आता जिने खाली जाऊ.
आणि डायरेक्ट खाली जाऊ, डायरेक्ट हळू.
हम्म.
मी भिंतीला धरून आलो.
हम्म.
पडशील बरं का?
चला.
पलतय पलतय हा. हॅलो हॅलो, पलतय हा. हॅलो हॅलो,
आदू त्याला दोन तास लागेल. नलू घे का त्याला?
चल, माझा हात पकडून चल. आता नाही पडणार, चल.
चला जिने, चला.
आई कुठे गेली? खाली चला.
तुम्ही समोर पाहू शकता हा पुरातन काळातील एक रथ. आता आपण आलेलो आहे आनेगुंदी येथील चिंतामणी मठ, जो तुंगभद्रा नदीच्या काठावरती आहे. येथे चिंतामणी यांची शिवलिंग आहे.
चल बेटा,
तसेच नदीकाठचा परिसर आपण पाहू शकता.
तुझ्या इथून पडेल तुझ्या right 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 right. हा.
मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला एक शिवलिंग दिसत आहे.
पडशील बेटा.
चला तर मग त्याचे दर्शन घेऊयात.
मंदिर होतं.
पिंड आहे म्हणजे.
थांब एक सेकंद. कुठे? चला
आता नाही कसं.
चल बेटा.
ए, माझ्यासाठी पण थांबा ना, मला पण करा ना तसं.
तो तो बसलाय.
दाखव ना.
हे दाखव कधी त्याला. छान आहे ना मंदिर.
बाबा, जायचं का तिकडं?
हा वर जायचं. चला
मम्मी.
मी वर जातो, तू तुम्ही चालत या.
चिंतामणी मठाचे दर्शन घेण्यासाठी आपणाला काही स्टेप्स वरती चढून जावे लागतात. चला तर मग वर जाऊन पाहूयात चिंतामणी मंदिर.
माझी वर झाली बघ, एकटी चढती.
जायला एंट्री आहे. जाणे.
पळू नको आधू. तिला सांग.
काय ऐकत नाही पोरगी. वरदम पडायला आदू.
चप्पल काढा.
वाव मस्त आहे. जाय पाय पड, मी मी नंतर करतो.
हे बघ, इथून सगळं दिसतोय.
इथून घे श्वास.
घेतलं.
आदू इथे बसा.
धर ना.
नो,
जा का दादा?
तुझं घेते ना.
बाबा, चला त्या किनाऱ्याला जाऊ ना.
जायचं ना आता किनाऱ्याला.
तिकडे मी भिजू बाबा, माझी छोटी पॅन्ट मी भिजू.
ए, तुझं काय चाललंय? हा, फिश कुठे?
हे बेलाचं झाड आहे का रे श्वास?
हे कशाचं झाड आहे?
बेल.
बे.
आपण तिकडे जाऊ, तिचे आहे ना खाली, तिथे जाऊन बसू. चला.
चला.
हं, चला. हम्म, चला. नदीच्या कडेला येण्याचा योग आला.
आपण थोडं भिजू.
मंदिर लयच भारी बाबा. वाव, कशाचं आहे सुंदर.
शंकराचं.
पाय पाय पण देतो येडा रुततोय नुसतं तुझा पाव.
शंकराचं कुठे आहे? शंकर नाही.
इकडे राईट साईडला पण मंदिर आहे. इकडे जायचं तुला राईटला. सावकाश चला आदू. वर्धन, आदू सावकाश.
चप्पल घातली असती तर चाललं असतं.
तुम्ही पाहू शकता तुंगभद्रा नदीकाठी हा परिसर, नदीचं विस्तृत असे पात्र आपणास
नाही, खाली जाऊ. बाबा, चला खाली.
अरे आदू, एक मिनिट इकडे या.
पाहावयास मिळते. हे पाहू शकता तुम्ही, नंदी आहे आपल्या समोर, काही स्तंभ सुद्धा आहेत. त्याच्या बाजूला भरपूर अशा शिळा, त्याच्यावरती नागाचे चित्र, तसेच अजून बरेचसे शिल्प कोरलेले आपल्याला पाहावयास मिळतात. समोर आहे ती तुंगभद्रा नदी.
वर्धन सर, इकडे बघ, ती बीबी कसं पोत आहे बघ.
कोणता?
पडशी बेटा.
या पुढे पुढे जाऊ नको. हा, जाऊ आपण तिकडे जाऊ पाण्याकडे. हा हा, जाऊ जायचं जाऊ.
मी पाण्यात भिजणार बरं.
चला आपण तिकडे जाऊ, चला चल, चल, तिकडे जाऊ मग मंदिर आहे का एवढं बघून जाऊ. चला चल वर्धन वर्धन.
आगच होती.
डेंजर आहे. कोण डेंजर आहे? मुंगी चावली तुला.
एक
अरे छान झालं माझ्या उलटे इकडे राहू करू.
आता आपण चाललेलो आहे प्रभू श्रीराम आणि सुग्रीव यांची रामायणामध्ये जेव्हा पहिली भेट ह्याच ठिकाणी झाली होती ती गुहा पाहण्यासाठी.
हेच बघायचं बापरे. हे का?
तीच मेले ना.
आता आम्ही सुग्रीव केवच्या दिशेने चाललो आहोत.
ह्या ठिकाणाला सुग्रीव केव असे सुद्धा म्हणतात.
शी शिबाव. बाबा बघा तिथे एक ड्रॉइंग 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 ड्रॉइंग.
हम्म हम्म
हा बाबा, मी तिकडे जाऊन
चल.
ह्याच्यावरून या.
नको आता इकडून जाऊ. चल चल चला तू तिकडून जाऊ.
इथे स्लिप होते बरं.
चला चल बेटा.
तिथे शी नावाचं बघून मला भीती वाटते.
अरे हे तर वेगळंच आहे, ठीक आहे.
बाबा पाणी करायचं.
अरे जायचंय तू. तुनुक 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 तुनुक. हे अजून तर मग तिकडे नको जाऊ ग.
मजा येते.
हम्म. ना चप्पल घालायला पाहिजे आपण तिकडून. आपण चप्पल सोडून आलो. हा हे बघ, हेच हेच प्लेस बघायचं होतं मला आपण. या ये ना मला. चला अजून बसा, वरून बसा.
प्रभू श्रीराम आणि सुग्रीव ह्याच ठिकाणी पहिल्यांदा भेटले होते, ती ही जागा बघा तुम्ही.
आई सीताफळ.
चित्र स्वरूपात सुद्धा येथे एक चित्र कोरलेले आहे.
ये.
तिथे गुफ आहे. घेऊन जा आपण घेऊन.
हा घेऊन जा.
पाऊस पडला की यायचं इथं बसायला.
हा
सीताफळ.
सुग्रीव केव ही आहे सुग्रीव केव.
चल.
चला.
तुंगभद्रा नदीचं विस्तृत असं पात्र आपण समोर पाहत आहोत. सध्याला पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खूप स्वरूपात पाणी ह्या नदीला आलेले आहे.
हा, तू पडशील हा?
खूप थंड पाणी.
वर्धन,
बाय बाय कर ना तिकडं.
हळू, उडी नाही जाणार, उडी नाही, उडी नाही.
हे पुढं कशाला जाते?
आवडा आणतोय, पडतोय.
होय, पाणी किती वाहतंय, कशाला सोडते पोरांना?
नाही जात त्याच्या पुढं. परतू खूप पुढे नाही जायचं, बेडूक आहे पुढं.
खूप पुढे इतकं.
आत्ता आपण चाललेलो आहे किष्किंधा नगरीमधील दुर्गा माता टेम्पल, तसेच सुग्रीवा केव अजून एक सुद्धा वरती आहे ती पाहण्यासाठी. दुर्गा टेकडीला जाण्याचा रस्ता हा खूप चांगला आहे. फोर व्हीलर पूर्ण वरती जाते.
पार्किंग.
दुर्गा टेकडीवर आल्यानंतर आपण पाहू शकता hampi खूप चांगल्या स्वरूपात वरतून दिसत आहे. आजूबाजूला पूर्ण भाताची शेती आहे.
काय
कोणाला मारतोस वर्धन?
वरदान
ते मंकी म्हणले आम्हीच वर्धनला मारतो आता.
अरे काकी आहे.
कसं मारणार तू?
असं.
इकडून या. काय करावं पोराला, चलत या म्हणलं तर.
तो ते आता ते चढते म्हणलं तर ते लोळत येतोय.
दुर्गा माता टेकडीवर जाण्यासाठी पायरी मार्ग आपण पाहू शकता. एक पंधरा मिनिटात आपण वरती पोहोचतो. वरती गेल्यानंतर आपणाला पहिल्यांदा राईट साईडला गणपती मंदिर लागते. तिथून पुढे गेल्यानंतर दुर्गा माता मंदिर.
चाललो.
दुर्गा माता मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण चाललेलो आहे पाठीमागील किल्ला, बारा ज्योतिर्लिंग, तसेच आपण नवग्रह मंदिर आणि काही केव्स पाहण्यासाठी जाणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, एक प्रवेशद्वार आहे. पाण्याची सोय म्हणून वरती बऱ्यापैकी काही कुंड किंवा बारव आपण पाहू शकता. हे समोर दिसत आहे ते आहे नवग्रह मंदिर. तिथूनच उजवीकडे आपण गुफामध्ये जाण्यासाठी मार्ग आहे.
वाली गुफा का रास्ता इकडे बघा.
याला वालीची गुफा असे सुद्धा म्हणतात. गुफा खूप मोठी आहे, त्यामुळे थोडा जपूनच जावे. गुफेला प्रवेश करण्यासाठी खूप छोटा असा मार्ग आपण पाहू शकता. उजव्या हाताला आता आपण गुफेमध्ये प्रवेश करणार आहोत.
वर्धन चल बेटा.
अरे चल, तो त्याच्यात जायचं अंधार.
ओके.
ऐकलं ना?
हो, थांब रे.
इथं नाव बालिका ठेवलंय.
वाली ह्या ठिकाणी आहे.
वली वली.
हम्म.
सुहास इकडे कर बाबा, प्रकाश आम्हाला दिसत नाही. जम्प.
सोबत चला बरं.
ये माझ्या मागे.
तू तिकडून वाकू.
माझ्या नको पकडू.
अरे हरवशील तू इथं. आता तू एका साईडला चल ना थोडीशी.
मजा.
ए सुहास, मागं दाखव आम्हाला काय नाही.
खाली वाकून ये रे. हा, थांबा.
वाकून या.
हा बघ, पडलाच पाण्यात पाय. चल.
माझं तर सगळंच पडलंय. शी.
अरे
तर हे इथून सावकाश या बरं का रे. इथं ओलं आहे बरं का पोरांनो.
डोक्याला लागेल, खाली वाक. आजू तू सावकाश. बघ दीदीने तिला हेल्प केली.
हे आहे बारा ज्योतिर्लिंग मंदिर.
स्टॉप कर.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण hampi तीन दिवसामध्ये एक्सप्लोअर केलेली आहे.
नाही, पाठीमाग गाडी थांबतात ना.
बऱ्यापैकी आपण hampi तसेच किष्किंधा नगरी पूर्ण पाहिलेले आहे.
ऑन दे.
हे उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता अंजनी पर्वत. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली हंपीची टूर ही आपण समाप्त करत आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.